महापुरुषांचा इतिहास इथं आहे. पण कधी कधी भावनेच्या भरात संजय राव थोडा वाहून जातो. आपण जबाबदार शिवसैनिक आहोत, आमदार नंतर, मंत्री नंतर आपण जबाबदार शिवसैनिक आहोत. आणि म्हणून शिवसैनिक म्हणजे आपली शिस्त, गुलाबराव त्याचं व्याख्या सांगतात नेहमी. आणि म्हणून शिस्त पाळणारा हा शिवसैनिक आहे. आणि म्हणून आपण कुणाचं काही, कोणी काही ठराविक कुठलंही क्षेत्र असू द्या, पोलिसांचं असू द्या, राजकारण राजकीय क्षेत्र असू द्या, काही असू द्या, त्याच्यामध्ये काही लोक चूक करतात. संपूर्ण ज्या बाबतीमध्ये ज्यांच्या चुका असतील त्यांना आपण दोष दिला, काही प्रॉब्लेम नाही. परंतु संपूर्ण संजयनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली आणि त्याच्यामध्ये खुलासाही केला की त्यांचा बोलण्याचा उद्देश अख्ख्या पोलीस दलाच्या बाबतीत नव्हता, कारण हे पोलीस जे आहेत, हे पोलीस खऱ्या अर्थाने हे पोलीस दल त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे. 26/11चा हल्ला असू द्या, कोविड असू द्या, सण असू द्या, उत्सव असू द्या, आपण सगळे आज सभा घेतली, त्याचं सगळं नियोजन पोलीस करतात. शेवटी रात्रंदिवस राब राब राबणारा, सगळे सण उत्सव बाजूला ठेवून आपलं रक्षण करणारा हा पोलीस आहे. आणि म्हणून आज आपण आनंदाने सण उत्सव साजरे करतो. आणि संजय राव, तुमच्या पोलिसांच्या बद्दल तक्रारी काही लोकांच्या असतील, तुम्ही माझ्याकडे, मुख्यमंत्र्यांकडे दाद मागा, परंतु आपण खुलासा केला आहे. आपल्या कुठल्याही वक्तव्यामुळे पोलीस दलात त्यांचं खच्चीकरण होता कामा नये, त्यांची प्रतिमा मलिन होता कामा नये, हे आपले कर्तव्य आहे. शेवटी वर्दीचा आदर आपण केला पाहिजे. आनंद दिघे साहेब नेहमी सांगायचे, आनंद दिघे साहेब नेहमी सांगायचे, पोलीस आले की पोलिसांचं पहिलं काम ऍडमिशनचं असू द्या, कसलंही काम असू द्या, ते करायचे. आणि आम्हालाही सांगायचे, वर्दीचा आदर शिवसैनिकांनी राखला पाहिजे. आणि म्हणून ज्यांच्या काही लोक प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, हाताच्या बोटावर मोजण्या इतके, परंतु संपूर्ण ते क्षेत्र आपल्याला दोषी धरता येणार नाही. आणि म्हणून संजय राव, तुम्ही एवढं काम करताय, एवढं निधी आणलाय, एवढ्या या आमदार म्हणून काम किती वेळा निवडून आले तुम्ही? आता दुसऱ्यांदा निवडून आले आणि तुमची हॅट्रिक पण होईल, काळजी करू नका. काम करत राहा, काम करत राहा, काम करत राहा. शेवटी जनता तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी देखील काल त्यांना फोन केला, मी नाराजी व्यक्त केली, कारण शेवटी आपण जबाबदार, आपला शिवसेना हा जबाबदार पक्ष आहे, आपण काम करणारे लोक आहोत. आणि म्हणून मी आजची ही, आणि बघा कोणाच्या डोक्यामध्ये नाही हे पहिल्याच सभेमध्ये इकडं ते काय लावले, फॉगर लावलेत आपले स्प्रिंकलर टाईप, बघा तुमची किती काळजी घेतली त्या आमदारांनी. पोलिसांच्या बाबतीमध्ये sanjay gaikwad नी सकाळीच तुमच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि जे ठराविक जे कोणी पोलीस असतील त्यांच्याबद्दल तक्रारी असतील, बिलकुल तक्रारी करायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांकडे माझ्याकडे केले काही प्रॉब्लेम नाही, पण पोलीस दल, अख्ख्या पोलीस दलाला आपल्याला असं दोषी धरता येणार नाही, त्यांना आपल्याला त्यांच्यावर आरोप करता येणार, कारण पोलीस दल हे आपलं खरं म्हणजे एक त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे. महाराष्ट्र पोलीस 26/11चा हल्ला असेल, कोविड असेल, सण उत्सव असतील, ऊन वारा पाऊस न पाहता पोलीस काम करतात आणि म्हणून त्यांच्या वर्दीचा आदर करणारे आम्ही लोक आहोत.